Good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान आनंदी असताल. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि मी आलेले आहे माझ्या किचनमध्ये. एक गृहिणी म्हटलं की तिच्यासोबत किचन येतंच. आपल्या दिवसाची सकाळची सुरुवात ही किचनपासूनच होते. आपण कितीही प्रयत्न केले की किचन सोडून या व्यतिरिक्त आपण दुसरं काम करावं, पण ते नाही. किचन आपल्या आयुष्याचा एक स अविभाज्य घटक असा बनून गेलेला आहे. लहान मुलं असतात, त्यांचे खाणं पिणं, मिस्टरांचा टिफिन वगैरे द्यायचा असतो, सर्वांसाठी जेवण वगैरे बनवायचं असतं. तर आपल्या दिवसाची सुरुवात ही किचनमधूनच होते. तर असो, आज तुमच्यासोबत थोडक्यामध्ये दोन रेसिपी शेअर करणार आहे. एक म्हणजे एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली गवार बटाटा भाजी आणि दुसरी म्हणजे झटपट बनवणारी कढी. आता या अगोदरही या दोनही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, पण सकाळी वेळ कमी असेल तर कमी वेळामध्ये तुम्ही या रेसिपी झटपट कशा बनवू शकतात ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. जसं की तुम्हाला थोडीफार तयारी अगोदरच करून ठेवावी लागेल, ज्यामध्ये जर तुम्हाला गवार बटाटा भाजी बनवायची तर तुमच्याकडे गवारची शेंग सोलून ठेवलेली असायला हवी आणि बाकी कढी वगैरे बनवायला तर काही जास्त वेळ लागत नाही. तर थोडीफार तयारी मी सुरुवातीलाच करून ठेवली होती. गवार तर माझ्याकडे एक दिवस अगोदरच साफ करून ठेवलेली होती आणि बटाटा मी आत्ता ताजा ताजा कट करून घेतलेला आहे. दोन्हीही भाज्या बनवण्यासाठी मी एकच वाटणाचा वापर करणार आहे. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची लसूण बारीक करून घेतलेला आहे. सोबतच एका ठिकाणी पातेल्यात, दुसऱ्या ठिकाणी कढाईमध्ये दोन फोडण्या करून घेतल्यात. फोडणीमध्ये सेमच मसाले टाकले, जिरे, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हळद पावडर, बस मिक्स करून घेतलं. आता ज्या पातेल्यात मला कढी बनवायची आहे त्यामध्ये मी दही थोडंसं मिक्सरवरती फिरवून घेतलेलं ते टाकलं. थोडंसं बेसन पीठ घेतलं होतं, त्यामध्ये पाणी टाकून पुन्हा फिरवून घेतलं आणि ते टाकलेलं आहे. गरजेनुसार टाकलं पाणी, चवीनुसार मीठ आणि बस कोथिंबीर टाकून कढी बनण्यासाठी ठेवून दिलेली आहे. दुसऱ्या बाजूलाही सेम फोडणी केलेली होती, फक्त त्यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला होता आणि ती फोडणी परतल्यानंतर त्यामध्येही मी गवार आणि बटाटा टाकला, कोथिंबीर टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि बस मिक्स करून घेतलं. आता सर्व मसाले वगैरे टाकून झालेला आहे, काहीही करायची गरज नाही. अगदी कमी मसाल्यामध्ये भाज्या खूप छान बनून होतात. बऱ्याच वेळा आपण लाल मिर्च पावडर, ही पावडर, ती पावडर टाकतो, पण त्यापेक्षा ना जरा अशा पद्धतीने हिरव्या मिरचीचं वाटण करून एकदम झटपट पद्धतीने जर तुम्ही भाज्या बनवल्या तर त्याही खूप छान लागतात. जर सकाळी खूप घाई गडबड असेल ना तर जास्त मसाले वगैरे नाही टाकायचे, फक्त हिरवी मिरची लसूणची पेस्ट जरी तुम्ही ॲड केली ना तरी भाज्या छान होतात. आता तुम्हाला आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही भाजी शिजत आल्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट जो आहे ना तो गवार बा बटाट्याच्या भाजीमध्ये ॲड करू शकतात आणि नाही ॲड केला ना तरीही काही प्रॉब्लेम नाही, छान लागते. तर भाजी एका बाजूला मी झाकण ठेवून शिजण्यासाठी ठेवली, दुसऱ्या बाजूला कढीही जवळपास उकळत आलेली होती आणि या दोन्हीही भाज्या बनवण्याच्या अगोदर मी चपाती बनवण्यासाठी पीठ मळून ठेवलेलं होतं, जे तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल. तर आता दोन्ही भाज्या आपल्या बनत आहे. लगेच मी चपात्याही बनवायला सुरुवात केली आणि मध्येच यांना दूध द्यायचं होतं, तर मग मी ग्लासामध्ये दूधही काढून घेतलेलं आहे त्यांच्यासाठी. आता ज्या दिवशी मी दोन भाज्या बनवते ना सकाळी, त्या दिवशी शक्यतो मी आता सध्याला तरी नाश्ता सेपरेट असा काही बनवत नाही, कारण या दोन भाज्या वगैरे बनवण्यातच भरपूर वेळ जातो आणि दोन भाज्या बनवायच्या, चपाती बनवायची, सेपरेट नाश्ताही बनवायचा म्हटलं ना की बराच वेळ आपल्याला किचनवरती ना उभा राहावं लागतं. सर्व स्वयंपाक उभ्याने करायचा म्हटलं तर कंटाळा पण येऊन जातो, हातपायही गळतात आणि कंबरदुखीचाही त्रास जाणवू शकतो. नंतर असं होतं पहा, बराच वेळ उभ्याने स्वयंपाक केल्यानंतर ना आपल्याला कंबरदुखीचा त्रास ना व्हायला सुरुवात होते. तर मग ज्या दिवशी मी दोन भाज्या बनवते ना त्या दिवशी शक्यतो नाश्ता असा सेपरेट नाही बनवत, ज्या दोन भाज्या बनवलेल्या आहेत त्यातलीच एखादी ते खाऊन जातात. आणि ज्या दिवशी मी एकच भाजी बनवते ना त्या दिवशी नाश्त्याला काहीतरी बनवलेलं असतं. अगदी पाऊण तासाच्या आतमध्ये पूर्ण स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. फक्त तुम्हाला थोडीफार तयारी एक दिवस अगोदर करून ठेवावी लागेल. आणि इथे मी त्यांचा टिफिन वगैरेही भरून दिलेला आहे. हे गेल्यानंतर मग राहिलेल्या तीन चार चपात्या मी लगेच बनवून घेतल्या आणि सोबतच लगेच राजवीरचाही टिफिन मी पॅक करून घेणार आहे. त्यालाही टिफिनमध्ये मी सेम जेवण देणार आहे जे मी सकाळी बनवले. याच्यासाठी सेपरेट त्याच्यासाठी सेपरेट असं जास्त नाही बनवत बसणार. पुरी कधीतरी त्याला जर खावीशी वाटली तर मग भाजीनुसार मी त्याला पुरी शक्यतो बनवून देते, जर छोलेची भाजी वगैरे असं काही बनवलेलं असेल तर. पण सेपरेट भाजी असं शक्यतो नाही बनवत, जे घरात बनले ते सर्वजण खातात आणि माझी मुलंही बऱ्यापैकी तिखट खातात.
दोघांनाही तिखट बऱ्यापैकी खायची सवय आहे. असंही जेवण मी जास्त तिखट नाही बनवत, मिडियमच बनवते की जेणेकरून आम्ही जे खातो ते त्यांनीही खाल्लं पाहिजे. प्रत्येकासाठी सेपरेट बनवायचं म्हटल्यावर वेळही आपल्याला खूप लागून जातो. त्याचा टिफिन वगैरे रेडी केला तोपर्यंत तोही आलेला होता. आता सध्याला त्याचे पप्पाचं जे काम आहे खूप लांब आहे घरापासून, त्यामुळे ते सकाळी टिफिन घेऊन जातात आणि त्याला ट्युशनमध्ये सोडण्यासाठी कुणीही नसतं, त्यामुळे ना तो त्याचे जे फ्रेंड असतात ना त्यांच्यासोबत जातो. त्यामुळे घरी आल्यानंतर तो आता जेवण नाही करत, त्याला टिफिनमध्येच मी जास्तीच्या चपाती वगैरे देते आणि मग तो डायरेक्ट त्याच्या फ्रेंडसोबत ट्युशनमध्ये गेला की तिथंच जेवण वगैरे करतो. त्यामुळे ना तो शाळा सुटली की घरी आल्यानंतर कपडे वगैरे चेंज नाही करत आहेत आहे त्याच ड्रेसवरती फक्त टिफिन आणि वॉटर बॉटल घेऊन जातो.
गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर सकाळचं सर्व काम माझं आवरलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, भांडी घासली, त्यानंतर कपडे पण धुवून झालेत, फरशी पण पुसून काढलेली आहे आणि सर्व काम आवरले. आता टायमिंग झालेला आहे साडेदहा वाजलेत. मी माऊला घेऊन निघालेले आहे मार्केटमध्ये. आम्हाला सुतक पडलेलं होतं तर ते सुतक आता संपलेलं आहे. तर मला आज देवपूजा करायची, दहावा वगैरे झाला आहे, देवपूजा करायची, पण देवाला वाहण्यासाठी ना फुलेच नाही आहेत. तर मी आता मार्केटमध्ये जाऊन ना फुलं घेऊन येते, त्यानंतर घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून मग देवपूजा वगैरे करेल. खूप वेळ लागणार आहे आज देवपूजेसाठी, जसं जमेल तसं तुमच्यासोबत मी शेअर पण करेल, पण अगोदर ना आता मी फुलं घेऊन येते.
नाही नाही त्यातच टाकून द्या सगळे. तर फुले घ्यायला गेलेले साडेदहा वाजता, घरी येऊपर्यंत सव्वा अकरा झालेले. जे मार्केट आहे ते आमच्या घरापासून थोड्या लांबच्या अंतरावर आहे आणि या बाजूने ना तिथं जाण्यासाठी रिक्षाही शक्यतो नाही भेटत. तर मग पायी पायी जाऊन मी ही फुले घेऊन आले आणि थोडासा उशीर झाला की आपल्याला ताजी फुलं पण भेटत नाहीत. जर आपण एकदम सकाळी सकाळी मार्केटमध्ये गेलो ना की मग ताजी ताजी फुलं पण भेटतात. आदल्या दिवशी आणून ठेवायचे होते, पण म्हटलं नको, जोपर्यंत सुतक संपतच नाही तोपर्यंत घरामध्ये फुलं वगैरे आणून ठेवून त्याचा काही फायदा होणारच नाही ना, तर म्हणून नव्हती आणली. तर आता घरी आल्यानंतर ना पाच दहा मिनटं मी बसले आणि लगेच मंदिराची साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. आता पूर्ण मंदिरातील जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत त्या मी पूर्ण बाहेर काढून घेणार आहे अगोदर, आणि त्यानंतर मंदिरही थोडंफार ना घासून काढणार आहे, कारण दहा बारा दिवस झाले मंदिराची थोडीही क्लिनिंग झालेली नाही, पूर्ण त्यावरती ना धूळ वगैरे असं थोडंफार ना जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे पाहू शकतात मी मंदिर क्लीन करत होते ना, माऊसाठी येताना मी ज्यूस घेऊन आलेले होते, तर ती तर स्वतः पिली, तिने मला पण टेस्ट करायला दिलं. मी तिला बोलले नको, पण तिचं असं की नाही, काही पण आणलं ना तर ती आपल्याला दे देणारच. तिचं बाकीच्या मुलांसारखं नाही आहे. बाकीच्या मुलांना एखादं चॉकलेट वगैरे काहीही तुम्ही द्या, ते स्वतःच खातात, दुसऱ्यांना अजिबात द्यायला पाहत नाही. तसं माऊचं नाही आहे. माऊला न मागताही ती लगेच कुणालाही कुणालाही ती लगेच देऊन टाकते जे तिच्याजवळ आहे ते.
आता इथे मी मंदिरातली ज्या पायऱ्या होत्या ना त्या पण बाहेर काढून थोडंसं क्लीन करून घेतले आणि मंदिर क्लीन करण्यासाठी मी इथे रिन आल्याचा वापर करत आहे. त्यामुळे ना मंदिर खूप एकदम पांढरं शुभ्र निघतं. जर डाग वगैरे कुठेही पडलेले असतील ना तर एकदम स्वच्छ क्लीन असे होऊन जातात. माऊला भूक लागली ना, भूक लागली तिला. मी <laughs> देवपूजा करत होते, माऊला भूक लागली तर मला माऊला मी आता जेवायला दिलं. हो ना माऊ, सगळं फिनिश करा, मी देवबाप्पा करते.
तर मंदिर मी बऱ्यापैकी क्लीन करून घेतलेलं आहे. एकदम पांढरं शुभ्र असं चमकदार मंदिर झालेलं आहे. बऱ्याच दिवसापासून क्लीन नव्हतं केलं तर वरच्या बाजूला ना खूप धूळ त्याच्यावरती जमा झालेली होती. त्यानंतर आता जे फोटो आहेत ना काचेचे, ते मी फक्त ओलसर कपड्याने पुसून काढले होते आणि लगेच ते मंदिरामध्ये ठेवून दिले. बाकीच्या जेवढ्या काही मूर्त्या आहेत, तांबे आहेत, ताटं आहेत, थोडेसे दिवे वगैरे आहेत, ते मी क्लीन करण्यासाठी इथं किचन काउंटरवरती ठेवलेत. आता पूजा करण्याच्या अगोदर मी पूर्ण घरामध्ये ना गोमूत्र शिंपडून घेणार आहे. तर त्यासाठी एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतले, गोमूत्रही घेतले आणि गंगाजलही घेतले. तर त्यामध्ये ज्या दोन छोट्या व्हाईट कलरच्या बॉटल होत्या त्या विकत आणलेल्या आहेत. त्यातले एक आहे गंगाजल, दुसरं आहे गोमूत्र आणि अजून एक मोठी बॉटल तुम्ही पाहिली असेल तर त्यातलं जे गोमूत्र आहे ते ओरिजिनल गोमूत्र आहे, जे मी गावाकडून येताना घेऊन आलेले होते. तर तेही त्यामध्ये टाकून ना पूर्ण घरामध्ये मी गोमूत्र शिंपडून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे काचेचे फोटो वगैरे होते ते मी कपड्यानेच पुसून काढले. मंदिरामध्ये त्यांची स्थापना केली आणि पाण्याचा गंध सॉरी कुंकवाचा गंध करून घेतला होता पाणी टाकून, तर त्याचा गंधही लावला. त्यानंतर आता ह्या जेवढ्या मूर्त्या वगैरे आहेत ना त्या मी स्वच्छ करायला सुरुवात केलेली आहे. तर मी अशा पद्धतीचं लेपन वगैरे बनवून घेते पहा, आणि त्यानेच मग सर्व तांबे, ताट, मूर्त्या जे काही आहे ना त्यानेच क्लीन करते. खूप एकदम स्वच्छ असे क्लीन होतात. जास्त विकतचे काहीही त्यामध्ये वापरलेलं नाही. मी खूप वेळा शेअर पण केलेलं आहे तुमच्यासोबत. घरगुतीच पदार्थापासून अशा पद्धतीने आपण देव, ताट, तांबे आणि एव्हाना पितळ्याचे भांडे वगैरेही अशा पद्धतीने क्लीन करून घेऊ शकतो. थोडासा वेळ लागलेला जास्त आज मला पूर्ण क्लिनिंग करण्यासाठी, पण सर्व देवघर जेव्हा मी क्लीन केलं, देवांची त्यामध्ये स्थापना केली ना, तर मग पूर्ण घर आणि देवघर खूप छान प्रसन्न असं वाटत होतं.
तर इथे आपलं देवाचं ताट, तांब्या, पंचांत्री, मूर्ती सर्व काही क्लीन करून झाले. आणि सोबतच ही जी कमळगट्ट्याची माळ आहे ती पण मी धुवून काढलेली होती. तर ती आता मी एकदम कडक उन्हामध्ये ना दिवसभर वाळवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी तिला मंदिरामध्ये स्थापन करेन. त्यामुळे ती मी वाळायला ठेवलेली आहे खिडकीमध्ये. आणि हे जे ताट, तांबे वगैरे आहेत त्याचं थोडंसं पाणी निथळून गेलं की मग तेही मी एका सुक्या कपड्याने ना सर्व पुसून क्लीन करून घेतलेलं आहे. एकदमच ओलसर असताना जर आपण ते पुसले तर व्यवस्थित ते पाणी त्यावरचं पुसलं जात नाही आणि जेव्हा ती सुकी होतात ना त्यावरती पुन्हा काळसर असे पाण्याचे डाग तसेच उमटून राहतात. तर आता इथं सर्व वाट्या वगैरे मी क्लीन करून पुसून मंदिरामध्ये स्थापना केलेली आहे. देवाच्या सर्व मूर्त्याही मी मंदिरामध्ये स्थापन करून घेतल्यात आणि पंचपाळं जे होतं तेही मी धुवून काढलं होतं. त्यातलं जे अगोदरचं कुंकू वगैरे होतं ते सर्व मी टाकून दिलं आहे आणि नवीन हळदी कुंकू, गुलाल, अष्टगंध वगैरे त्यामध्ये भरला आहे. वातही लावलेली आहे. सोबतच जे तांदूळ होते मंदिरातील ते पण मी पूर्ण चेंज केलेले आहेत. नवीन तांदूळ वगैरे टाकलेले आहेत त्यामध्ये. आणि त्यानंतर मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि आता जेवढी फुलं वगैरे काही आणलेलं आहे ना ते सर्व मी वाहून घेणार आहे. गणपती बाप्पांसाठी लाल रंगाचं फुलंही आणलेलं होतं. स्वामींसाठी चाफाही मला मिळाला तर तोही आणलेला आहे. बाकी झेंडू वगैरेचीही फुलं मी जेवढी मला काही मिळाली होती ना ती सर्व घेऊन आलेली आहे. आता फुले वगैरे वाहिली का मग थोडीशी धूप करेल, देवाला नैवेद्य दाखवेल. नैवेद्यामध्ये मी आज बदाम आणि मनुकेच ठेवलेले आहेत, कारण जो स्वयंपाक सकाळी बनवलेला होता बऱ्यापैकी सर्वजणांनीच खाल्लेला आहे, त्यामुळे मग दुसरं काही मी बनवलं नव्हतं. तर मग बदाम आणि मनुके, पाणी याचाच नैवेद्य मी देवाला दाखवलेला आहे.
चला, माझी देवपूजा करून झालेली आहे. देवघरही खूप छान असं फुलांनी मी सजवलं आहे आणि वातावरणही घरातील प्रसन्न असं झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. शुभ दुपार. श्री स्वामी समर्थ.